मित्रमंडळी नमस्कार. माझा India Daulat I N D I A D A U L A T या नावाने यूट्यूबवरती चॅनल आहे, तो आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करावा, शेअर करावा, बेल बटन दाबून सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर अशा पद्धतीनं हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी जी बसलेली मंडळी दिसत आहेत हे माझे एकोणीसशे ब्याऐंशीचे बारावीचे वर्गमित्र आहेत, आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्सचे. तर आमची एकूण साधारणपणे त्यावेळेसची संख्या होती ती एकशे तीसच्या आसपास होती. त्यापैकी बरेचसे आज या जगात नाहीत. जवळजवळ एकोणीस जण माझे जे वर्गमित्र आहेत ते सध्या नाहीत आणि त्यांच्या आठवणी आल्याशिवाय राहत नाहीत. तर हे सगळे एकत्र आणण्यासाठीचा आम्ही सगळ्या मित्रांचा प्रयत्न असतो. आणि हे जे मंडप आणि घर दिसते हे माझं एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जे शेत घेतलं मी शरदनगरला एकतीस गुंठे, तर या ठिकाणी हा कार्यक्रम आहे. आणि या अगोदरच्या दिवशी दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा दामाजीनगर यांचा शिवार साहित्य संमेलनाचा कार्यक्रम घेतला. त्या दिवशी ड्रोन उपलब्ध झाले नाही, परंतु आज दिनांक सव्वीस रोजी ड्रोन उपलब्ध झाले आणि त्यामुळं आम्ही ड्रोनच्या साह्यानं किंवा याला बर्ड्स I view म्हणजेच पक्षी ज्यावेळेस आकाशातून उडतो त्यावेळेस त्याला जे खाली काय दिसतं, कसं दिसतं किंवा कसं दिसत असेल, तर अशा पद्धतीनं हे जे आहे हे रेकॉर्डिंग ड्रोनच्या साह्यानं केलं जातं. आणि हा मंडप आहे, या ठिकाणी समोरच्या बाजूला माझं घर आहे, काही कार आणि माझी स्वतःची कॅम्पर जी गाडी आहे ती आपल्याला पार्किंगला दिसते. आणि ही जागा मी थोड्या दिवसापूर्वीच पूर्ण नांगरून त्या ठिकाणी गवत फार वाढलं होतं, झाडं वाढली होती, तर नांगरून स्वच्छ करून रोटर मारून आणि त्यानंतर कॅम्परनं फिरवून ज्या रेघा पडलेल्या दिसत आहेत तर ती कॅम्पर मी फिरवलेली आहे आणि पार्किंगसाठी जागा उपलब्ध केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला चिलारीची भरपूर झाडं वाढलेली दिसत आहेत आणि शरदनगर गाव दिसतंय. आणि समोरच्या ज्या ह्या ग्राउंडवरती ज्या रेघा मारलेल्या दिसत आहेत तर ते आहेत कॅम्पर फिरवून ती जागा पार्किंगला घट्ट केली होती. आणि स्व छोटासा गोल दिसतोय तो आहे माझा पाठीमागं बांधलेला पाण्याचा हौद किंवा पाण्याची टाकी. आणि ह्या पाण्याच्या टाकीच्या डाव्या बाजूला जी दिसते आहे ती पाणी पुरवठ्याची विहीर आहे आणि विहिरीच्या बाजूलाच मंडप, तिथे एक छोटीशी रूम आहे, त्या ठिकाणावरून पाणी पुरवठा होतो गावाला आणि गावातील घरं दिसत आहेत. तर असं हे दिसणारं ड्रोनच्या साहाय्याने घेतलेलं जे दृश्य आहे ते अतिशय विहंगम आहे. समोरच्या विजापूर, पंढरपूर, अहमदनगर किंवा नवीन जे आहे ते अहिल्यानगर या मार्गावरून जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तिथून जाणारी वाहनं दिसत आहेत, येणारी वाहनं दिसत आहेत.
आणि गावाच्या बाजूला शरदनगर कसं दिसतंय किंवा मल्लेवाडी कसं दिसतंय, नदी कशी दिसते हे पुढं आपण दाखवणारच आहे. परंतु शरदनगर जे आहे हे मल्लेवाडीचं पुनर्वसन आहे. मल्लेवाडीला पाठीमागं अनेक वेळा पूर किंवा महापूर येऊन गेलेला आहे आणि मल्लेवाडी या ठिकाणी जुना पूल पण आहे आणि नवीन आता त्याच्या बाजूला दुसरा जो आहे तो उंचावर झालेला पूल आहे, तोही आपण पुढं बघणार आहोत. आणि वाहनांची ये जा दिसते आणि शेतातील काही पिकं दिसत आहेत, गावातील दाट झाडेही काही आहेत वाढलेली दिसत आहेत आणि काही शेतं जी आहेत ती मशागत करून कोरडी ठेवलेली दिसत आहेत. आणि ही गावातील जी घरं दिसत आहेत ना ती वरच्या बाजून दिसणारी अतिशय सुंदर अशी दिसत आहेत. तर हे समोरच्या बाजूला लांबपर्यंतचं बागायत शेती दिसते. काही ठिकाणी काळसर भाग दिसतोय बघा, ज्या ठिकाणी म्हणजे मशागत करून ठेवलेली स्वच्छ अशी शेतं आहेत. आणि या ठिकाणी अजून पुढच्या भागात थोड्या वेळात काही ठिकाणी दिसेल की काळसर भाग दिसतोय, पूर्णपणे काळसर, की ज्या ठिकाणी ऊसाची शेतं होती, ऊस तोडून गेल्यानंतर किंवा तुटून गेल्यानंतर त्या ठिकाणी जो पाला पेटवला, पाचोळा पाला पाचोळा पेटवला जातो तर तो भाग काळसर दिसतो. आणि ही दिसत आहेत ती गावातील घरं. आणि हा आहे अहिल्यानगर विजापूर रस्ता मार्ग जो आहे तो वाया पंढरपूर मार्गे आहे. तर हा भाग वरून कसा दिसतोय हे बघतोय आपण. आणि पुढच्या बाजूला जे आहे ते माझ्या अंदाजाप्रमाणे डाव्या बाजूला दिसतंय ते शरद पवार विद्यालय आणि त्याचबरोबर ज्युनियर कॉलेज आहे. आणि ज्युनियर कॉलेजचे हायस्कूलचे विद्यार्थी आणि प्राथमिक शाळेचे विद्यार्थीही आमच्या ग्रंथदिंडीला पंचवीस तारखेला उपस्थित राहिले होते. त्यांचाही आवर्जून उल्लेख करावा लागेल. गावातील आम्हाला सगळ्याच मित्रांचे, विशेष करून प्रशांत मेटकरी व इतर सुनील माळी असतील किंवा अजून इतर मित्रमंडळी आहेत की सगळ्यांची नावं आता मला घेणं शक्य नाही, पण सगळ्यांनीच आम्हाला गावातील अनेक लोकांनी सहकार्य केलं. आणि याबरोबर बाजूला दिसणारी जी काही पिकं दिसत आहेत, वेगवेगळी जी पिकं दिसत आहेत, काही ठिकाणी कमी उंचीची पिकं आहेत, काही ठिकाणी ऊसासारखी पिकं आहेत, तीही दिसत आहेत आपल्याला. आणि हे शरदनगर आपल्याला परत एकदा पूर्णपणे दिसतंय. तर असं पुढे गेल्यानंतर ही अजून काही ठिकाणी वाहतूक आपल्याला जी दिसते रस्त्यावरची जाय करणारी छोटी वाहनं आहेत, मोठी वाहनं आहेत, तीही दिसत आहेत. आणि एक बघण्यात हा जो आहे तो एक वेगळा आनंद असतो. तर हा आनंद आम्ही सगळ्यांनी या माध्यमातून लुटलेला आहे आणि आपणही या गोष्टीचा आनंद लुटावा. तर मला असं वाटतं की आपण प्रत्येक गोष्ट ह्या आनंदातली जी आहे ती सहभागी व्हावं आणि निसर्गाचं जे आपल्याला भरभरून मिळालेलं वरदान आहे तर त्याचा आपण फायदा किंवा उपभोग उपयोग करून घ्यावा.
तर असं हे पूर्ण गाव परत एकदा वरून पूर्ण कॅमेरा फिरलेला आहे. आणि हा रस्ता जो दिसतोय आता ह्या ठिकाणी जे आहे त्या नदीवरचं जे डाव्या बाजूला आहे ते नवीन पूल दिसतंय आपल्याला आणि उजव्या बाजूला दिसतंय छोटं ते जुना पूल आहे. आणि हा पूल जो आहे तो जुना पूल फार वर्षापूर्वीचा आहे आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ केलेल्या नदीतल्या काही विहिरी दिसत आहेत, वाळू दिसली. आणि परत एकदा जो कॅमेरा आहे तो पुनर्वसन झालेल्या शरदनगरकडे चाललेला आहे. आणि या अगोदरचं जे गाव आहे मल्लेवाडी हे पण आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हा जो डाव्या बाजूला रस्ता जातोय, एक गाडी वळेल दिसते, तो जातोय ढवळसला आणि उजव्या बाजूला जातोय घरणिकीला. आणि त्या ठिकाणी शरद पवार विद्यालयाकडे जाणारा रस्ता दिसतोय उजव्या बाजूला. इथे एक मोरे सरांचं आमच्या सहकार्याचं मित्राचं दुकान गेलं आणि उजव्या बाजूला आहे शरद पवार विद्यालय. आणि इथं आहे रवी हेंबाडे यांचा बंगला. आणि इथून गावातून एक आता जे मधल्या पडीक भागातून जाणारी पायवाट दिसते. आणि परत एकदा कॅमेरा हा हळूहळू शरदनगरवरती आलेला आहे. तर असं हे बर्ड्स I view किंवा पक्ष्याच्या नजरेतून कसं दिसतं खालचा भाग, जमिनीचा भाग ज्यावेळेस पक्षी उड्डाण करतो तर तशा ह्या भागाचं पूर्णपणे चित्रीकरण जे केलेलं आहे.